वाशी येथील हिंदू मुस्लिम धार्मिक एकतेचे प्रतीक असलेले सय्यद शहा अब्दाल यांचा संदल व पुरुष कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने अत्यंत उत्साहात पार पडला. शनिवारी संदलची भव्य मिरवणूक काढण्यात आली. प्रथम वाशी येथील देशमुख यांच्या डोक्यावर गलफ ठेवून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये बँड डीजे न लावता मिलाद पठण करत मिरवणूक मुख्य रस्त्याने काढण्यात आली. त्यानंतर सायंकाळी नवाज काझी व खालिफ पटवेकर यांच्याकडून वाशी येथील सर्वधर्मीय नागरिकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. रविवारी सायंकाळी बारामती येथील स्वरमिलन ग्रुपचा कव्वालीचा बहारदार कार्यक्रम झाला. 3 दिवस दर्गामध्ये लाईट डेकोरेशन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वाशी येथील मुस्लिम समाजाचे सहाम काझी, हिदायत पठाण, दस्तगीर कुरेशी, बाबा कुरेशी, आसिफ मुजावर, अखिल कुरेशी, नियाज काझी, बाबू काझी, काझी बिरहा यांनी परिश्रम घेतले. संदल मिरवणुकीनंतर वाशी नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे, नगरपंचायत सदस्य विकास पवार, राष्ट्रवादीचे मच्छिंद्र कवडे, ॲडव्होकेट सूर्यकांत सांडसे, अहमद काझी, हारून काझी, फिरोज काझी यांच्यासह मोठ्या संख्येने मुस्लिम समाजासह हिंदू बांधव उपस्थित होते.